अय्या दादू इकडे ये ना, लाजताय का मामीकडे यायला? या ना, या या इकडे या, इथे बसा माझ्यापाशी. काय करता तुम्ही? भूक लागली आहे का तुम्हाला? मी देऊ जेवायला? मम्मी बाहेर गेली आहे, चला मी तुम्हाला जेवायला देते. दादू, ओ दादू, तुमच्या हाताने खाता का मी भरू? चला मी भरवते तुम्हाला. काय झालं, बोर झाले तुम्ही? धरा, TV बघायची आहे? काय बघता? मूवी बघता, कार्टून बघता? घ्या तुमच्या मनाने, तुम्हाला जे आवडेल ते बघा. हॅलो, हां कधी येणार आहे तुम्ही? बरं बरं, अहो काही नाही, येताना दादूला आईस्क्रीम आणा. हो हो. अहो दादू तुम्हाला काही सांगायचं आहे का? मामा येऊ राहिले घरी. हां काही सांगायचं आहे का तुम्हाला? दादूंना कॅडबरी पण आणा हो, त्यांना खूप आवडते. हो. ताई का? ताई काही नाही, आराम करतायत. अहो करू द्या, 2-3 दिवस आले तर आराम करू द्या त्यांना, माहेर आहे त्यांचं. हो बरं बरं, या तुम्ही लवकर. हो नाही बोर नाही झाली मी, दादू आहेत ना त्यामुळे. हो बरं बरं बरं, ऐका ना हो, सावकाश या. चालेल, ठेवू का मग? हो हो. काय दादू दुकानात जायचं आहे तुम्हाला? हे घ्या पैसे. मम्मीकडे नका बघू, मम्मी काही नाही बोलणार. घ्या घ्या, अहो घ्या, जा तुम्हाला काय आणायचं दुकानातून जा. मी येऊ तुमच्यासोबत का एकटे जाता? एकटे जाता का? बरं बरं जा, जवळच आहे दुकान. अहो मम्मीकडे नका बघू, घ्या पैसे, घ्या, हे घ्या घ्या. काय झालं दादू, मम्मी का ओरडताय तुम्हाला? पसार करून ठेवलाय का तुम्ही? काही हरकत नाही. अहो ताई राहू दे, आम्ही करते, आवरते. दादू छोटे आहेत अजून, त्यांना नाही समजत. तुम्ही कशाला टेन्शन घेता, मी आहे ना. जा तुम्ही आराम करा, 2 दिवस आलेत माहेरी तर आराम करा, मी आवरते सगळा पसारा. आणि दादूंना काही मारू वगैरे नका. हो मला नाही आवडत असं दादूंना मारल्यावर. हो हो. काय हो ताई? काही नाही, दादूंना चहा दूध प्यायचं होतं, त्यांच्यासाठी चहा दूध करते. हो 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 हो, माहिती आहे मला, त्यांना चहा कमी आवड लागतो आणि दूध जास्त लागतं ना त्याच्यामध्ये. हो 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 हो, मी देते. तुम्हाला जायचं आहे का बाहेर जिजूंबरोबर? जा तुम्ही. हो दादू थांबतील माझ्याजवळ. मला तसंही दादू गेले तर मला करमणार नाही, तुम्ही दोघं जण या जाऊ, मी बघते दादूंना. बरं बरं. दादू इकडे या बरं मामीकडं. चला, तुम्हाला चहा दूध प्यायचं होतं ना? काय देऊ तुम्हाला? क्रीमचं बिस्किट देऊ का? या इकडे या. हां मामा आले ना संध्याकाळी, आपण पण फिरायला जाऊ. मम्मीला पप्पाला जाऊ द्या आता. हो मामा येणार आहे ना, आपण जाऊ. तुम्हाला कुठं जायचं फिरायला? कुठं आवडतं फिरायला? आपण जाऊ तिकडं. या इकडं या या, आले आले आले, या या दादू आले आले, या या इकडं दादू. आता आता मामा येणार आहे बघा. का कुठं जायचं आपण फिरायला? गार्डनमध्ये जायचं का मूवीला जायचं? तुम्ही सांगा बरं कुठं जायचं? हां गार्डनमध्ये आवडतं का तुम्हाला? ठीक आहे, आपण गार्डनमध्ये जाऊ. हो हो हो. तर तुम्हाला बाहेर आपण काहीतरी नाश्ता पण घेऊ. हा हो. आईस्क्रीम आवडते का? ठीक आहे, आईस्क्रीम घेऊ. आणखीन काय घ्यायचं तुम्हाला? बरं बरं, चालेल. चालले दादू? आम्हीला करमल का? हो, मला फोन करत जा. हो, मला खूप आठवण येईल तुमची. आता कधी येणार परत दादू? लवकर या, पेपर झाल्यावर या तुमची. हो, बाय दादू. ताई बाय. मी खूप मिस करेन तुम्हाला. या मामीला विसरू नका. हो, बाय दादू, बाय ताई.